सांडोनी स्वामी कार्यार्थ जो पुढे घालीला उदर चिंता तो महापापी तत्वता अंधपाता जाय वेगी.
मग त्यावेळेस त्या ठिकाणी असणार हनुमंतराय बोलू लागले, रामाचं कार्य करायचंय, मला लवकरात लवकर त्या ठिकाणी जाऊ दे, आणि मी जर हे तुझं रामाचं कार्य लवकर केलं नाही तर माझ्या हातानं पाप घडल, मला नरकाला जावं लागल.
या लागी स्वामी कारण होता पूर्ण न करी फळामुळ भोजन तुझी आदरा लागी जाना उदक पान करिला.
त्यावेळेस हनुमंतराय म्हणले, बाबा माझ्या मागे हे गडबड आहे, मला काय तो गुंतवून ठेवू नको, तुझं म्हणणंच आहे तर मी फक्त म्हणले पाणी पितो पाणी, बाकीचा काय मला तो या ठिकाणी गुंतवून ठेवू नको.
ऐकोनी कपीच्या वचनासी राक्षस सुखवला मानसी अनायासे पावेला मृत्यूसी सर उदक कासी प्रशिता.
असं ज्या वेळेस हनुमंताचं बोलणं ऐकलो त्या राक्षसाला काळनिमीला आनंद झाला. त्याला वाटलं बरं झालं काही न करता तिकडं पाणी प्यायला गेलो म्हणजे हे तिकडंच मरून जाईल, म्हणून त्या काळनिमीला आनंद झालेला होता.
ऐसा निश्चय मानुनी पूर्ण बोले कपिसी वचन स्वामी कार्य न होता जाना आग्रह आपण करू नये.
म्हणून हनुमंत त्याला म्हणले, बाबा माझ्या मालकाचं काम झालं नाही तर तू मला विनाकारण आग्रह करू नको. हे अशा प्रकारचं हनुमंतराय त्या काळनेमीला बोलू लागला.
आश्रमा समीप सरोवर अत्यंत पवित्र ते त्याची निरा पान करिता अल्पमात्र औषधी समग्र देखसी.
त्यावेळेस त्या काळनेमीनं काय सांगितलं, अरे तिथं पाणी वाहिलंय म्हणले त्या नदीला, तिथं जा, ते पाणी कसं आहे अत्यंत पवित्र अशा प्रकारचं आहे, आणि ते पाणी जर तुम्ही थोडंसं बी पिले तरी तुम्हाला औषधीची ओळख होईल. किती कपट आहे मनामध्ये. शास्त्राचा नियम आहे, समोरच्या माणसानं प्रश्न विचारला आणि ते आपल्याला कळालं तर सांगावा, नाहीतर सांगू नये. शेजारीने विचारते, काकू सवासने कवा घालावं लागत्या? काकू म्हणते गुरुवारी घालावं लागत्या. आपल्याला माहित असलं तर सांगाव ना, हा, नाहीतर सांगू नाही. पण हे कपटी अशा प्रकारचा काळनेमी आणि त्या ठिकाणी हनुमंताला सांगू लागला.
हनुमान अत्यंत विश्वासी कपट सर्वता नाही मानसी,
वा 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 वा.
मानिले त्याची वचनासी, निज मानसी कपिनाते.
ते हनुमंतराय कसे होते? निष्कपटी होते, त्यांच्या मनात अजिबात कपट नव्हतं. त्या काळनिमेच्या वचनाला मान दिला आणि त्या नदीवर पाणी पिण्याकरता हनुमंतराय पुढे गेलेले होते.
साधू वचनी विकल्प करी, तो नर महादुराचारी,
वा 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 वा.
यश न पावे तो संसारी, चराचरी अति निंदे.
कसा शास्त्राचा नियम आहे? हा? जे संतांना आपल्याला सांगितलं ते वचन आपण त्या ठिकाणी पाळलं पाहिजे. आणि जो संताचा वचन पाळत नाही त्याला प्रपंचामध्ये कधी यश नाही, बरकत नाही त्याच्या प्रपंचामध्ये. आणि शेवटी शेवटी तो नरकाचा मालक होतो, नरकाचा. म्हणून या ठिकाणी असणार संताचं वचन माणसानं त्या ठिकाणी ऐकलं पाहिजे.
ऐसा निश्चय करणी पूर्ण, माननी ऋषीचे वचन, मग दृष्टी सरोवर लक्षुन, उदक पान करू आला.
वा वा वा. त्यावेळेस हनुमंतरायानं या कपट्याचं वचन मान्य केलं आणि त्या समोर तळ दाखविलं आणि त्या तळ्यावर पाणी पिण्याकरता हनुमंतराय पुढे गेलेले.
उदय उदक पान हनुमंत, करावया उदक अंत, रिगताची पाही तेत, पायी तत्वर तत्वरित धरियला.
त्यावेळेस त्या काळनिमीनं विचार केला, अरे हे पाणी प्यायला गेला आणि हेनं पाण्यात पाय टाकला का त्याच्यातली मगर ह्याच्या पायाला धरतीया आणि वळून घेऊन जातीया आणि हे आयताच मारतोय. हे कपाट अशा प्रकारचं त्या ठिकाणी केलं. हनुमंतराय त्या तळ्यावर गेले, पाण्यामध्ये पाय घातला आणि पाणी वंजाळ हातामध्ये पिण्याकरता घेतले, तवर तर त्या मगरीनं हनुमंतरायाच्या पायाला धरलं.
ब्रह्मशापे सबळग्राही, हनुमान धरिला दक्षिण पायी, येरू निधडा वीर पायी, बहे नाही कोणाचे.
त्यावेळेस त्या असणाऱ्या मगरीनं काय केलं, हनुमंतरायाच्या उजव्या पायाला धरलं, उजव्या पायाला. आणि त्यावेळेस ते असणारी मगर म्हणजे कोण होती, तर ते ब्रह्मशापानं ते परीची मगर त्या ठिकाणी झालेली होती आणि त्या तळ्यामध्ये पडलेली होती. हे अशा प्रकारची अवस्था त्या हनुमंताची त्या ठिकाणी झालेली.
स्वभावे निधडा हनुमान वीर, त्यावर श्रीरामाचा किंकर,
वा वा वा.
दमू शके काळचक्र, ग्रह किंकर काय त्या पुढे.
अरे हा हनुमंत अगोदर निधडावीर, पहिलाच निधडावीर, आणि पुन्हा रामाचा आशीर्वाद आहे, रामाची कृपा आहे. मग तिथं काळ सुद्धा काही करीत नाही, यमाची ताकद नाही. आणि मग ही असणारी मगर काय करेल हनुमंताला? ह्या अशा प्रकारची अवस्था हनुमंताची त्या ठिकाणी झाली.
करोनी श्रीरामे पुकार, पाया असंडिता सत्वर, कडे पडली वेगवत्तर, दिव्य शरीर लादली.
हनुमंतरायानं ते पाय पाण्याच्या बाहेर झटकेला आणि ताबडतोब ती असणारी ग्राही म्हणजे ते मगर खाली पडली. पण हनुमंतरायाच्या पायाचा स्पर्श झाल्याबरोबर त्या मगरीचा देह सुटून गेला आणि तिनं त्या ठिकाणी दिव्य अशा प्रकारचा देह धारण केलेला होता.
कपटे करोनी सर्वता, श्रीराम भक्ताचे पाय धरिता,
वा,
कळी काळते हनुनी लाता, शाप निमुक्तता सत्संगे.
काय झालं? माणसाचे मुक्ती कुठे या आणि माणसाला यश कुठे या? तर माणसानं सदा सर्व काळ संगती संताची करावी, संताची करावी. संताची संगती मनोमार्ग गती आणि आकळावा श्रीपती येणे पंथे. संताच्या संगतीत राहिला का देव त्या असणाऱ्या माणसाच्या हातामध्ये येतो, हातामध्ये येतो. तशा प्रकारे त्या असणाऱ्या ग्राहीला हनुमंताचा स्पर्श झाला म्हणजे संताचं दर्शन झालं, आणि संताचं दर्शन झालं तिथं त्या ठिकाणी उद्धार झालेला होता.
दंडका सुत उद्धत झाला, शापे राक्षसत्व पावला, तो अंगद थापा हनितला, तत्कळ केला निर्मुक्त.
कारण संताच्या संगतीमध्ये माणूस निर्मुक्त कसा होतो? तर एका ओवीमध्ये नाथ महाराजांनी मागच्या ह्याच्यात सांगितलं, ज्या वेळेस हे अंगद हनुमंतराय हे अधिक असणारे वीर त्या अरण्यामध्ये गेलेले होते आणि त्या अरण्यामध्ये खायला काही नव्हतं, प्यायला काही नव्हतं, पण त्या ठिकाणी असणार त्या दंडक ऋषीचा मुलगा त्या अरण्यामध्ये राक्षसाच्या रूपानं फिरत होता आणि ह्या अंगदाला खाण्याकरता ते आला. अंगदानं पाहिलं हे आपल्याला खातय. अंगदानं एक चापट त्याच्या पाठीमध्ये धपकोनी मारली, तसा त्याचा उद्धार झाला. आणि त्याच्यामुळं माणसानं संताची संगत करावी. संताच्या संगतीत राहिला का माणसाचा उद्धार होतो. अशा प्रकारचं नाथ महाराज आपल्याला या ठिकाणी सांगत आहे.
दक्ष शाप नारदासी, दोन मूर्त स्थिर न राहसी, तो द्वारके रहे वर्षानुवर्षी, सत्संगासी शाप न बाधे.
कारण नारद मुनीला ब्रह्मदेवानं शाप दिला होता की तू सारखा फिरत राहशील, तुला कुठं शांत शांतता मिळणार नाही. पण तोच असणारा नारद द्वारकाच्या ठिकाणी गेला आणि तिथं संताच्या मेळ्यामध्ये राहिला, संताच्या मेळ्यामध्ये आणि संताच्या मेळ्यामध्ये राहिला म्हणून त्या ब्रह्मदेवाच्या शापाची सुद्धा त्याला बाधा झाली नाही. नारद मुनी त्या ठिकाणी आनंदानं राहू लागलेले होते.
जळचर ग्राही शाप दत्त, लागता हनुमंताचे पद, नकाग्रे झाली शुद्ध, सुख आगाध संत चरणी.
कसं झालं? या असणाऱ्या मगरीची अवस्था तशी झाली, नुसता हनुमंताच्या पायाचा नखाचा प्रश्न त्या ठिकाणी त्याला स्पर्श झाला आणि नुसत्या नखाच्या स्पर्शानं त्या ठिकाणी त्या असणाऱ्या मगरीचा उद्धार झाला.
यानंतर वाचक मुरकुटे महाराज आणि सूचक शिंदे महाराज.
तशा प्रकारे या ठिकाणी असणार संतांच्या संगतीमध्ये त्या ठिकाणी असणार भरपूर अशा प्रकारची हे माणसाला त्या ठिकाणी लाभ आहे.